महाराष्ट्रात आपण 2,24,000 ज्या अपात्र बांगलादेशी घुसखोर जन्म प्रमाणपत्र घोटाळा काढलाय, त्या संबंधात त्यांच्यावर आता पोलीस कारवाई सुरू झाली आहे. गेले वर्षभर इथेही मी धक्के खात आहे. तर परभणी जिल्ह्यात त्याचा पाठपुरावा करण्यासंबंधात आज डिटेलमध्ये चर्चा झाली. परभणीत पण आज मी 109 लोकांची यादी दिली की ज्यांनी आधार कार्डवर एक जन्मतारीख आहे आणि जन्म प्रमाणपत्र दुसऱ्याच तारखेचं घेतलं, तर ह्यांच्यावर आता पोलीस कारवाई सुरू होणार. महाराष्ट्रात 2,24,000 प्रमाणपत्र रद्द झाले आहे आणि ज्यांनी ज्यांनी फसवणूक केली आहे, आतापर्यंत महाराष्ट्रात 27 शहरात 32 FIR झाली आहेत. 5,000 जे लाभार्थी आहे, अर्जदार यांच्यावर पोलीस कारवाई सुरू आहे.
अधिकार.
आता हे सगळं प्रकरण पूर्ण झाल्यानंतर हा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे. माझं काम देशाची सुरक्षा, जी व्यक्ती अपात्र आहे, मग तो अफगाणिस्तानचा आहे, पाकिस्तानचा आहे, बलुचिस्तानचा आहे की बांगलादेशचा आहे, तो माझ्या दृष्टीने महत्वाचा पॉईंट नाही. ज्याच्याकडे हिंदुस्थानात जन्म झाला तर एक पण कागद नाही, त्याच्याकडे नाही, त्याच्या आईकडे नाही, वडिलांकडे नाही, भावाकडे नाही, बहिणीकडे नाही, तर त्यांनी आता पुरावा द्यावा, नाहीतर मग त्यांना पाठवून द्यावं.
सर.
अधिकाऱ्यांचं चुकलं, नजरअंदाज झाला, त्या संबंधात आता गेल्या 15 दिवसापूर्वी मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली होती. निवडणुकानंतर परत बैठक होणार, त्यावेळी ते ठरवणार. आज सगळेच अधिकारी इथे होते आणि त्यांनी जे FIR झालेले आहेत म्हणजे परभणीमध्ये, तर त्यात हळूहळू संख्या वाढत चालली आहे. आतापर्यंत 60 झाली, आज 1 ते 9ची यादी दिली आहे, ते वाढणार.
सर.